Good morning मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका भन्नाटशा अशा व्हिडिओमध्ये. चला तर आज बघूया आज कोण बाहेर आहे काय आहे. मी तर आत्ताच आंघोळ केली बघा, संध्याकाळचे 3-3:30 वाजले, पण आता जस्ट आंघोळ केली बघा. आता बघतो मी बाहेर कोणी काय आहे का, तर बघूत काय मजा येते वगैरे. जर आज कोणी भेटलं तर मग मजा बिजा येईल, तर बघूत आपण बाहेर जाऊन. चला. दिसायला का चांगलं केस भारी दिसायलेत. तसं आहे बी हिरवं, पण थोडं काळा आहे. काळा असल्यामुळं कोणी काही हे करत नाही ना, त्याच्यामुळे काय नाही. एखादी पटल बिटल बघूत पुढच्या पुढं. आपली धंदाच बाहेर काढली. अरे काय दोन चिल्लर पार्टी भेटली भाई आज. काय चाललं?
क्या काय?
हा काय काय क्यों रे, क्यों झगड़े करा, कैसे करे ऐसा नहीं कर,
हाँ? यूज।
पतंग पतंग.
पतंग के वजह से करा?
नहीं,
हाँ फिर
वो मार मारी में हो गई, मजाक मजाक में।
अच्छा, मजाक मजाक में हो गई. नहीं रे, ऐसा नहीं करने का, झगड़े नहीं करने के रे.
झगड़े थोड़ी करा मैंने।
अपने दोस्त है ना रे सब कुछ, एक दिन के झगड़े रहते खाली.
हाँ हाँ
हैं, इसके बाद झगड़े मत करो.
हाँ
चलो
हाँ
बाय.
आओ क्या, चलो आओ, बाद में मिलते हैं.
हाँ
कोई दिख रहा नहीं आज?
हाँ
आज दिख रहा नहीं यार, सब पानी हो गए.
अभी झगड़े करके सब पानी हो.
और पहले जल्दी आता था तो अच्छा होता था यार. चलो आता फिर.
मैं भी आता खाना वो खा के।
अच्छा शाम में आ जा, फिर आ जाएंगे अपन. चलो आओ क्या मानसिक, बाय.
मित्रांनो, परत यावं लागलं. आमच्या गोल्याला विसरूनच राहिलो होतो. गोल्याला गाडी द्यायची होती, व्हिडिओच्या नादामध्ये विसरूनच राहिलो. हा, काय म्हणतो मग ऋषभ? अरे, ऋषभ पण आला. कुठे चालला? कुठं? मीच आहे. याला द्यायलो गाडी, मला सोडा तिथं आणि हे चाललंय तिकडे. याला ग्राउंडवर सोड मग. मॅच चालू आहे मित्रांनो, Hingoli प्रीमियर लीग शिवछत्रपती चषक. क्राऊड बघा, भरपूर जण पाहायला आलेत मॅच.
और ये नो बॉल और ये फ्री हिट का फायदा उठा सकते हैं विशाल जार. और ये 6 रन. और ये 6 रन. और ये तीसरा छक्का आता हुआ. और ये चौथा छक्का. हमें सिर्फ छक्के दिख रहे हैं आज. सिंगल डबल का मैच है ही नहीं. अतुल का आगमन होता हुआ 140 प्लस, बढ़ता हुआ स्कोर 143. अभी भी दो गेंद आना बाकी. दो गेंद में क्या बड़े पहाड़. दो रन चुरा लिए. और इसके बाद की आवाज.
या संघाचं नेतृत्व करत आहेत आणि विराट सेना हा संघ म्हणजेच सर सेनापती बाळासाहेब ठाकरे व्यायामशाळेचे वस्ताद.
मॅच संपलेला आहे, आता चाललो बघा आता घरी. गाडी तिकडे ठेवलेली आहे बघा, गोल्या घेऊन येतोय गाडी. चाललोय पैदल पैदल.
पैदल चालल्यानं लय भारी वाटते यार, पण गाडी घेतली तेव्हापासून पैदलच चाललो नाही. ही आपली दन्नो गोल्या थांबलेलं आहे बघा इथं. हा गोल्या आला, तुला नको येऊ म्हणू लागलो, मी येऊ लागलो पैदल पैदल. हा
मग 5च मिनिटाचं काम होतं.
असं आहे का? बस बस. चला तर मित्रांनो, चला आता मॅच बीच झालेला आहे, आता गाडी घेतली आहे बाबा, आता मस्तपैकी आता निघालोय बघा. आता आता घरी जावं म्हणलं मस्त, नाही तर बघूत आता कुठंतरी जायचं असेल तर जाऊ, नाही तर मग घरीच जाऊच. हा गोल्या है ना, कुठं जायचं? घरी जायचं कुठं जायचं? घरी नाही जायचं. बरं बरं, बोलायला सोडतो, नंतर मग मी मोक्कार फिरत बसतो आता. अरे जेसीबी टाकशील पण अंगावर. ते आमच्या इथं नवीन मॉल खुललाय बघा, एखाद्या दिवशी जावं लागेल इथं आतमध्ये, स्मार्ट बाजार म्हणून, त्याच्यावर जावं लागेल एखाद्या दिवशी. जेसीबी काय जाऊ देत नाही यार आपल्याला. झालं यार या गाडीमुळं मस्त पैकी सनसेट दिसत होता यार. त्या ट्रॅफिकमुळे काही दिसत झालं गोल्या. हॅलो बाबा, आमच्या बावनकोलीच्या रोडवर आता सगळा मोकळाच रोड असते आमचा, तर आमच्या इकडे काही ट्रॅफिक नसते बाबा, पण हायवेवर लय ट्रॅफिक असते. आत्ता भेटला तू. काय करायला बाळा तू?
युट्यूबला टाकतात अंकल. अंकलला हाय कर की.
हाय कर, हाय म्हणो, हाय चॅनल सबस्क्राईब करा म्हणो.
हाय कर, हाय म्हण, हाय म्हण. हा, अंकल हाय म्हण.
हाय म्हण की बाळा, म्हण ना.
बोलून दाखव, बोलून दाखव. बोल.
नाही म्हणत नाही.
बोल माय, बोला ना मग ते युट्यूबला टाकते तुला.
मग व्हिडिओ नाही टाकायचा तुझा?
हा, व्हिडिओ टाकते. बोल लवकर, बोल बोल लवकर.
टाकायचा की नाही? बोल लवकर बोल. नाही
ए बघ कसं बदमाश आहे रे, लय बदमाश आहे.
मग मी चाललो, मग जाऊ दे, मग जाऊ. सांग बाय बाय कर, मग बाय बाय कर, बाय बाय तरी कर, बाय बाय.
बाय बाय कर, बाय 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 कर.
कशी दे, हा बाय बाय.
हा, Bye bye. लेकरू लय हुशार आहे.
मग आक्या काय चाललं? हो आला आता. आक्या नवीन गाडी केली बाबा.
काय ना, चाललो म्हणलं ड्युटीला.
कुठं ड्युटीला चालला?
ड्युटीला. हा.
लय नशीब बेकार आहे यार. काय यार, ड्युटीला गेलं तर खायला बियायला भेटते नाहीत काय नाही.
यार दादा, ड्युटीला गेले की आता गेले कामाला नाही गेले की घरी खायला देत नाही यार दादा.
मला काय, मला वाटायला काही दिवसाच्या नंतर मला पण आहे ना घराच्या बाहेर हाकलून देतात वाटते.
काय करू, हे बघ बॅग बिग सगळं.
अरे तू तर बरं आहे रे बाबा, तू ड्युटीला चालला, मी काय आहे, मला तर हाकलून देतात असं वाटायला मला.
ते म्हणाले लग्नच कर यार दादा.
मग काय करतो भाऊ आता?
मग लग्न कर म्हणाले, म्हणून मी कामालाच चाललो.
असं का?
घरी थांबलो की घरचे टेन्शन द्यायले, लग्न कर लग्न कर.
जाऊ दे आता, करून टाक एखाद्या दिवशी. तर मग तर होईना झालं, तुमच्यापेक्षा मोठा आहे.
येणार दादा, कुठं लग्न करत बस. तू बरोबर म्हणतो यार दादा, लग्न करून कोणाचं भलं नाही झालं तसंच.
हो, ते पण एक. नाही, त्याच्यामुळे तर मी करण झालं. लग्न करून कोणाच भलं होते का? उगा सकाळी उठलं कामाला जावं लागते मायला, संध्याकाळी या, घरातला भाजीपाला आणा, सगळं आणा, घरात हे फिरे फेरण लावली नाही, हे नाही, ते नाही.
हो यार दादा.
त्यासाठी बाबा नको.
हा, इथं आपण आपल्याला चहासाठी 5 रुपये खर्चत नाही, त्या बायासाठी 100 रुपये खर्चावे लागतात मग.
हो यार, लय बेकार कंडिशन आहे रे बाबा.
लिपस्टिक संपली हो, पावडर संपलं हो.
हो, जाऊ दे आता काय मग.
काजळ आणा.
काय भेटू, कधी आला संभाजीनगरवर ना?
काय दादा? मी इकडेच आहे ना दादा, बरेच दिवस
असं आहे का? मला वाटलं तिकडे संभाजीनगरला आहे तू वाट.
इकडेच आहे दादा.
अच्छा अच्छा. मग बाकी काय चाललं?
बाकी निवांत.
निवांत सगळं?
चिल मध्ये चिल गाईस.
अ?
फॉलो करो, सबस्क्राईब करो.
काय आज पोरं पण दिसन झालं कोणी मायला तर कोणी सामसूम आहे, कोणीच दिसन झाले, सगळं सामसूम आहे यार आज, है ना?
हा, हॅलो.
अल्ला भाई, तुझ्या आयटमचा फोन, तू बोलतो आता.
ते फरशीचं काय?
चल येऊ का मग?
हो दादा.
हा चल बाय.
Bye bye. काहीच नाही, सॅमसंग.
हा ना शिवमराव, कुठं फिरायली तुम्ही? हा रोडवर.
कुठं आहे रोडवर
काय बाबा आज कोणी दिसन झालं काय नाही. मॅच पाहायला गेलतो आज, आला नाही तू?
मी होतो तिथे.
कुठं होता संध्याकाळचा मॅचमध्ये?
मी सकाळपासून पहिला मॅच
हां, मी तोपर्यंत व्हिडिओ पण लागला ना रे त्याच्यामुळं.
आलो मी नंतर. मग ते दुपारचा मॅच चांगला होता.
अच्छा अच्छा. अरे संध्याकाळी त्यांनी लय मारले होते ना, 10 ओव्हरमध्ये 147 रन मारले त्या विराट सेनाने. त्याने 4 छक्के मारले होय लगातार. चालते मग घरी जाऊन येतो जरासं, फ्रेश ब्रेश होतो.
हो.